हा चांगला भाऊ, काय म्हणायचं?
काय ना बाबा, एवढं सांगणं नाही का, म्हणजे प्रेमात पडू नका.
अजिबात नाही.
स्वतःच्या पाय उभा राहा. म्हणजे आपल्या आपल्या आईबापांनी आपल्यासाठी किती म्हणजे 9 महिने 9 दिवस पोट वागून काय ना बाबा आपला पोरगा किंवा पोरगी शिकावं, काय ना काहीतरी प्रगती व्हावं, यांनी एवढं म्हणजे कष्टान माती खाली एवढंच करा, फक्त आई बाबांना नाव रोशन करा. चांगला बोले.
प्रतीक भाऊ, कसं वाटलंय तुम्हाला संगमनेरमध्ये येऊन?
संगमनेरमध्ये येऊन लय भारी वाटलं आणि त्यापेक्षा भारी तुमच्या सगळ्यांच्या फॅमिलीला भेटून वाटलं.
अरे वा, धन्यवाद भाऊ.
लय भारी, whole family on social media म्हणजे खतरनाक विषय. आम्ही एकटं करतो तीच आम्हाला जड जातोय, तुम्ही सगळे कसं काय मॅनेज करताय सगळं काय माहित.
तर मित्रांनो, प्रतीक भाऊ सोबत आता आपण आपल्या घरी चाललेलो आहे. काय विषय प्रतीक भाऊ?
काही विषय नाही, भाऊला फर्स्ट टाइम भेटलोय आणि भेटून असं कधीच वाटत नाही की म्हणजे फर्स्ट टाइम भेटलोय. म्हणजे भाऊचा स्वभाव एवढा भारी की डायरेक्ट घरी जायचं म्हणले की घरी जायलाच लागते. तर आता आत्ता जवळजवळ 12:30 वाजता झाल्यात, मला अजून बारामती काढायची, म्हणजे मला अजून 4 तासाचा प्रवास आहे. तरी पण घरी जाणार, सगळ्यांना भेटणार. आणि कारण व्हिडिओ आधीपासून यायचे ना मला फीडला वगैरे, तर मी ओळखायचो थोडं थोडं, पण भेटून कळतं ना स्वभाव कसा आहे. स्क्रीनवर बरेच लोक वेगळं काय पण बोलत असतात, जसं की मला पण बोलत राहतात काय नाही का माझं किंवा काय आहे. तर ते समोर भेटल्यावरच कळतं. तर नाही का आज भाऊला 100% घरी जातो, भेटतो. आणि हा हे दोघं भावंड आपण बघतो पहिल्यापासून, डान्सचे व्हिडिओ वगैरे असतात, लोक कमेंट वगैरे करतात, काय असेल ते असेल, लोकांना मुबारक. पण एक सांगतो, हे दोघं आहेत, वडील नाहीत, हा सगळ्यात मोठा विषय. स्वतःची जागा घेऊन घर बांधणं लय मोठी गोष्ट आहे. हे म्हणजे ज्याला कळलं त्यालाच कळलं, आणि बाबाच्या जेव्हा उड्या मारणार ते मला कधीच कळणार नाही. तुम्ही फक्त असे टायपिंग करून काय ना काय वाईट बोलणार, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि एक गोष्ट,
यांनी गाडी घेतली, अजून पार्टी नाही काय नाही. भाऊ, असं लांब लांब का पळतो तू?
आता मी पार्टी लवकरच मोठा धप्पा देणार आहे.
काय धप्पा देणार तू सांग.
धप्पा म्हणजे मी लग्न करू राहिलो 2-3 महिन्यांनी.
काय पत्रिका लिहून दिली नाही आमचे ब्लॉग बघा या, तुम्ही ओपन करून बघताय, कळलं का? बघताय ना, तिथं घाण करू नका. आणि घाण करायची तर कधी मी किंवा बिग बोलणार माझ्या, आणि तिथं समोर येऊन बोला मला.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनेलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी एकदम ओके, तब्येत पण एकदम माझी मस्त झालेली आहे. आणि आज आम्ही चाललोय, आज तारीख आहे 4 डिसेंबर, दत्त जयंती, आणि दत्त जयंतीची तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललोय पूर्ण फॅमिली एक आपल्या संगमनेरमध्ये सुकून चहाची शाखा घेतलेली आहे आपल्या साईराज गाडेकरनी, त्या शाखेच्या ओपनिंगला चाललेलो आहे. चला, मी, ऋतू, संदीप, भूमी, आदित्य, मम्मी, आम्ही सगळे चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता ऋतू कशी आवरलं, ऋतूचं एकदम मस्त करणे नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि मी पण कसं दिसतोय कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि बाकी तुम्हाला मग व्हिडिओच्या माध्यमातून सांगूच आम्ही आज काय काय होतंय काय नाही. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रत्येक शिंदे हॅशटॅग धिंगाणा गेला संगमनेर मध्ये धिंगाणा.
राडा राडा.
स्वाती गाडेकर यांना विनंती करीन वरती यायचंय.
काय म्हणते रे तू?
एकदम भारी वाटतंय. ग्रँड ओपनिंग झालेली आहे.
एकदम ग्रँड ओपनिंग झालेली संगमनेर मध्ये सुकून चहाची शाखा नंबर 40.
Vinayak wakchaure व ऋतुजा वाकचौरे यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यानंतर भूमी वाकचौरे व संदीप वाकचौरे, यानंतर भूमी वाकचौरे व संदीप वाकचौरे यांचाही सत्कार या ठिकाणी संदीप गाडेकर व स्वाती गाडेकर हे करणार आहेत. भूमी वाकचौरे व संदीप वाकचौरे यांनी पुढे यायचंय लवकरात लवकर. संदीप वाकचौरे यांचा सत्कार होत आहे.
प्रत्येक भाऊसोबत 2-4 शब्द होऊन जाऊ दे.
दोन चार शब्द रे बाबा.
सुषमा गाडेकर व संदीप गाडेकर यांच्या शुभ हस्ते.
#111 लय बेकार आहे हा. संगमनेरात नाही, ऑल महाराष्ट्रात चालतोय हा.
<laughs>
त्यानंतर
पुढे रे.
विशाल कडलक व शुभम जत्रे यांचाही सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. विशाल कडलक व शुभम जंत्रे, विशाल कडलक व शुभम जंत्रे यांचाही सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत.
ए, फोटो.
फायनली मित्रांनो, आम्ही आहेत चांगल्या भाऊ शेजारी.
आणि सुयश नेहे यश नेहे आलेले आहेत.
हा, चांगल्या भाऊचे दोन शब्द होऊन द्या.
मित्रांनो, जय महाराष्ट्र भावांनो.
कैलास गाडेकर व यश नेहे हे करणार आहेत.
हा, चांगल्या बोले.
सगळा बोले.
धन्यवाद.
तर मस्त वाटलं एकदम भेटून. आणि इकडे काका आहे, काकांना पण प्रतीक भाऊंचे वडील आहे.
त्यानंतर सुयश नेहे, धन्यवाद.
एकदम मस्त वाटलं भेटून. आणि या साईडला तुमची भूमी वहिनी आहे, तिला एका कोपऱ्यात बसून ठेवलंय मी, कारण की तिला इकडे तिकडे हलवून द्यायचंय नाहीये.
सुयश नेहे, सुयश नेहे
हा, ती हलवल्यानंतर ना ती हरून जाते.
पण एवढं भारी फिलिंग सोडून मी कुठे हरवणार आहे?
इकडे जायचं आहे आपण.
आणि हे भाऊ आहे ना, आपले व्हिडिओ बघत असतात नाही का?
सुयश नेहे, देखता सुयश नेहे, अजय ब्राह्मणे लवकर
हा, इंस्टाग्रामचे, युट्यूबचे. अरे हे पण बघते नाही का?
Big fan, big fan, big fan Sandeep
उडी उडी उडी.
Ajay ब्राह्मणेंना विनंती करेल आपण
वाकचौरेचे.
अगे बाई, अगे. उडी आला अजय ब्रो. अजय भाऊचा आवाज लय खतरनाक आहे.
आपल्या प्रतीक दादांसमोर रील स्टारचे किंग फक्त सत्कार करायचा आहे.
तर चला, खतरनाक आहे भावा. हा, पण एक का ऐक ना, तुझा डायलॉग काय फेमस डायलॉग काय?
या प्रतीक दादांना विनंती सत्कार करायचा आहे.
नाथ खोळा पब्लिक गोळा भुंगा पाहिजे वातावरण नाही.
प्रतीक दादा शिंदे यांना
अरे पण उडी मार ना भाऊ एक. हा, एक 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 एक
कनिष्ठा मोदी यांचा सत्कार प्रतीक दादा करणार आहेत.
भुंगा फाईट वातावरण टाईट.
जरा जरा डायडा आद्या, एकदा एकदा.
सत्कार.
हा, एकदा एकदा. सत्कार सत्कार चालू आहे, पण त्याला तरी असं चालू आहे.
त्यानंतर स्वाती गाडेकर यांचा सत्कार देखील गाडेकर व
अरे एकदा.
फुल पॉवर घेऊन आलेला आहे गडी हा.
पावर पावर डायरेक्ट खतरनाक पॉवर घेऊन आलेला आहे तो माणूस आपला.
फुल पॉवर घेऊन आलेला आहे आणि आज तो राडच करू राहिला फुल.
आणि शुभम भाऊ, तुमची पॉवर.
पुढे यायचंय, सत्कार करायचा आहे.
माझी पॉवर आता आहे ना, घामाघूम झालेलं आहे फुल. आता सत्कार करून गप्प बसलेलो आहे.
आपण या ठिकाणी रिबीन कापलेली आहे ऋषी वाघमारे यांच्या मुली व प्रतीक दादा व राम शिंदे यांनी.
आतली एंट्री बंद करा. मागे जितके पब्लिक आहे ते काढून द्या. आतली एंट्री बंद.
परत पुढे आणाल तो. इकडून निघू आपण व्यवस्थित.
हे रील्स करायला आतमध्ये येऊ दे रे. ते मागची गर्दी कमी करा, रील्स करायला जागा द्या आतमध्ये.
अशी मग सुकून चहाची टेस्ट?
एकदम मस्त आहे, एकदम टेस्ट तर एकच नंबर आहे. तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा.
भूमी, कशी टेस्ट?
खूप छान आहे खरंच, खूप जास्त छान आहे.
अरे बोय, अरे गाडी बोलवली, प्या लवकर.
मला खूप जास्त आवडले.
आहे का सुकून?
एवढी गर्दी आहे, एवढ्या गर्दीत सुद्धा सुकून भेटलं बाबा, एक नंबर आहे. Quality direct best.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपले चेंगळ्या भाऊ आलेले. चेंगळ्या भाऊ, काय विषय मग संगमनेरमध्ये येऊन कसं वाटलंय?
संगमनेरला येऊन मला एकदम मस्त वाटलं मित्रांनो. मी तुमचा लाडका चांगला आहे, असंच प्रेम राहू दे, असं सपोर्ट राहू दे. चांगला बोले.
<laughs> एकदम मस्त. मम्मी काय म्हणते मग, कसं वाटलं?
लय भारी वाटलं मला पण. तो आला नाही तर लय छान वाटलं. त्याचा माझा फोटो राहिला, आता मी फोटो घेणार आहे त्याच्या संग. सगळ्यांनी घेतले आणि आपले हे दादा पण आले, प्रत्येक दादा पण तिथं फोटो काढते.
हा.
केव्हाचे उभे राहिलेले ते फोटो काढायला तिथं.
प्रेम आहे हो सगळ्यांचं.
खूप सारं प्रेम आहे त्यांच्यावरती, खूप छान वाटलं आम्हाला.
तर प्रतीक भाऊ, कसं वाटलंय तुम्हाला संगमनेरमध्ये येऊन?
संगमनेरमध्ये येऊन लय भारी वाटलं आणि त्यापेक्षा भारी तुमच्या सगळ्यांच्या फॅमिलीला भेटून वाटलं.
अरे वा, धन्यवाद भाऊ.
म्हणजे लय भारी whole family on social media म्हणजे खतरनाक विषय. आम्ही एकटं करतो तीच आम्हाला जड जातं, तुम्ही सगळे कसं काय मॅनेज करताय सगळं काय माहीत. तर आणि पब्लिक जे कोणी नाही का मला बघणार असताना किंवा माझे चाहते असताना, माझा खास करून माझे हिटर्स असतात, भावांवर आणि सगळ्यांवर प्रेम राहू दे तुमचं मजबूत. आणि व्लॉगला असंच प्रेम द्या, सोशल मीडिया असं प्रेम द्या. आणि सगळ्यात महत्वाचं मला पण फॉलो करून घ्या.
<laughs> तर मित्रांनो, खरंच खूप भारी वाटलंय प्रतीक भाऊला भेटून. प्रतीक भाऊ, असंच प्रेम कायम राहू दे भाऊ.
100%, 100%.
छोट्या भावावरती.
अरे नाही रे, माझे मोठे भाऊ आहेत सगळे, काही विषय नाही.
हो, आता प्रतीक भाऊला मला हे विचारायचं आहे, लग्न कधी करणार आहे?
लग्न नाही करणार, भीती वाटते आपल्याला त्या गोष्टीपासून. मी डायरेक्ट सांगतो बाबा, डेंजर विषय लग्न म्हणजे स्वतः ती म्हणतात ना कुराड पाय मारून घेणं, ती पाय कुराड मारणं आहे लग्न म्हणजे. परत तुमचे म्हणणं लागतं घरी गेलं मग, ए, माझं काय म्हणणं नाही.
एकदम मस्त. चला तर मित्रांनो, आपले प्रतीक दादा जे आहेत त्यांचे वडील म्हणजे पप्पा एकदम मस्त. काकांचा स्वभाव एकदम भारी. काका इतके शांत आहे, पण काका सगळं मॅनेजमेंट काकांकडे असतं हे मला कळालेलं आहे. <laughs> एकदम बेस्ट. सुकून चहाची शाखा, तुम्हाला कधीही कॉन्टॅक्ट करायचा असेल तर काकांसोबत तुमचा पहिला कॉन्टॅक्ट होणार, एवढं लक्षात राहू दे. एकदम मस्त. काकांना भेटून खरंच खूप भारी
आणि खूप भारी वाटलं. ते आमच्या इथे आले संगमनेरमध्ये, त्यांनी एक शाखा खोलली त्याच्या काय म्हणतात ते पण छान वाटलंय आम्हाला. आणि पहिल्यांदा भेट पण झाली आमची त्यांच्या बरोबर.
यांनी गाडी घेतली, अजून पार्टी नाही काय नाही. भाऊ, असं लांब लांब का पळतो तू?
आता मी पार्टी लवकरच मोठा धप्पा देणार आहे.
काय धप्पा देणार तू सांग.
धप्पा म्हणजे मी लग्न करू राहिलो 2 महिन्यांनी.
हा, या, या.
नाही, खोटं नाही.
बरं बोल.
आधी करिअर मग लग्न आहे की नाही? बरोबर आहे.
पण आठवलं. गाडी घेतली, किती चाकी घेतली?
हा?
किती चाकी घेतली?
चार चाकी आहे आणि एक टिपणी पाठी मागे आहे, तिला हवा कमी आहे. असा विषय.
आणि कधीपासून चालू करणार आहे उद्या?
गाडी आता आपली तशी चालूच आहे.
चालूच आहे.
पण 17-18 आवरेज भेटतं प्युअर पेट्रोलला. सीएनजी टाकायचं होतं, पण सीएनजी काय होतं, मशीन खराब होतं.
तुझ्या गाडीला सीएनजी कस काय बसेल रे?
अल्टोला बसत ना.
अल्टोला? अरे मी एलपीजीचं ऐकले, सीएनजी कधीपासून बसवायला लागला?
बसत. बॉडी आहे ना, बॉडी बॉडी.
अरे थांब, दिसायला चमकू राहिलेले हा.
बरं का, बॉडी आहे ना अल्टोची आहे आणि इंजिन आहे ना वॅगनरचं बसेल आम्ही.
नाही भावा, काय केलं तरी त्याकडे फोर व्हीलर आहे, आपल्याकडे आहे का?
आपल्याकडे आपली सुंदरी आहे.
सुंदरी.
सुंदरी आहे आपल्याकडे आपली. दिल जान से प्यारी आपली सुंदरी.
आणि अजय भाऊ एक नंबर आहे भावा, गाडी घेतली, कॉंग्रॅच्युलेशन. थोड्या दिवसात पहिले नंतर लग्न करणार आहे तो, पहिले करिअर ना?
करिअर मग लग्न.
नक्की करणार आहे?
तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि जळणाऱ्यांना अजून जळू द्या, वाईट कमेंट अजून टाका, काय फरक नाही पडत आम्हाला, लाजा नाही वाटत, आम्ही बिगर लाजी आहे. हा, tension नाही
भाऊचा व्हायरल डान्स झाला पाहिजे.
हा, एक एक डान्स अजय, एक डान्स अजय, एक डान्स. हा.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे?
हा. सुंदरी भेटणार याला लवकर, आता नाही पण लवकरच भेटल.
सुंदरी माझी आहे, माझी आहे सुंदरी.
पाय आता सुंदरीवर पण डोळा आहे काय आहे, त्याला भेटती त्याला तर गाव दे, त्याची सुंदरीवर डोळा आहे. लय अवघड आहे बाबा. या अजय, याच्यापासून लांब राह, हा तू सुंदरी घेऊन जाईल.
माझी सुंदरी ते बहुतेक घेणार आहे, पण माझी सुंदरी मी आज त्यांना देऊन टाकतोय. सुंदरी माझी आहे भाऊ.
तर मित्रांनो, आत्तापर्यंत सुकूनच्या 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 बोलत होतो, पण सुकून चहाची शाखा घेतली कोणी हे माहिती आहे का तुम्हाला? आपला छोटा साई, माझा एकदम खास, एकदम छोटा आणि एकदम जिगरी, एकदम खतरनाक भाऊ आहे आणि मित्र आहे. एकदम माझ्यासोबत कायम राहतो आणि आतापर्यंत राहिलाय. आता तो कितीला माहिती आहे का? 11वीला आहे. त्याची हाईट बघा, हाईट बघा भाऊची. काय विषय नाही. साई, मग आता दुकानावर तू असणारच की नाही?
हा.
नक्की? काही नक्की विजिट करा आपल्या साईची शाखा, सुकून चहाची शाखा, संगमनेरमध्ये मार्केट यार्ड जवळ. गर्दी झालीच पाहिजे, विषय नाही. काय रे तनिष?
आपण 11वीला.
येऊन 11 बघा दोघांची हाईट बघा, हाईट बघा. भाऊ बी भाऊ एकदम खास मित्र आहे साईचा, छोटा छोटा, कायम सोबत. हा, काय. तर मित्रांनो, प्रतीक भाऊ सोबत आता आपण आपल्या घरी चाललेलो आहे. काय विषय प्रतीक भाऊ?
काही विषय नाही, भाऊला फर्स्ट टाइम भेटलोय आणि भेटून असं कधीच वाटत नाही की म्हणजे फर्स्ट टाइम भेटलोय. माझ्या भाऊचा स्वभाव एवढा भारी की डायरेक्ट घरी जायचं म्हणले की घरी जायलाच लागते. तर आता आत्ता जवळजवळ 12:30 वाजता झाल्यात, मला अजून बारामती काढायची, म्हणजे मला अजून 4 तासाचा प्रवास आहे. तरी पण घरी जाणार, सगळ्यांना भेटणार. कारण व्हिडिओ आधीपासून यायचे ना मला फीडला वगैरे, तर मी ओळखायचो थोडं थोडं, पण भेटून कळतं ना स्वभाव कसा आहे. स्क्रीनवर बरेच लोक वेगळं काय पण बोलत असतात, जसं की मला पण बोलत राहतात काय नाही का माझं आहे किंवा काय आहे. तर ते समोर भेटल्यावरच कळतं. तर नाही का, आज भाऊला 100% घरी जातो, भेटतो आणि चहा पाजणार ना?
मग यार, मस्त हो. एकदम मस्त चहा हो.
नाही, नाही,
तुमचा चहा, सुकून चहा आता मी इथं प्यायला काय एक नंबर, एकदम मस्त.
बरं, आमचा सुकून कसा वाटला सांगा. आवडला?
हा, एकदम मस्त,
तर आणि आमच्या ओपनिंगला आले, त्यांचाही मनापासून आभार, सगळी फॅमिली होती. तर चालतं.
आणि तुम्हाला एक सगळ्यात महत्वाचं सांगतो, जो साई आहे ना, तो एकदम छोटा मित्र आहे माझा लय दिवसापासूनचा. ज्यावेळेस म्हणजे मी सोशल मीडियावरती व्हायरल पण नव्हतो, मी 1500 रुपये रोजाने कामाला, 1500 रुपये महिन्याने कामाला जात होतो, तेव्हापासूनचा मित्र आहे तो माझा.
महिना? नाही, ते पोरग ऍक्टिव्ह आहे. लय भारी.
हा, एकदम ऍक्टिव्ह आहे आणि त्याला खरंच लय कामाची, म्हणजे त्याला आवड लई आहे. आणि तो सुकूनच्याची शाखा आहे तुमची 40 नंबर, तो नाद करणार.
हो, लय नाद करणार, मला माहिती आहे.
लिटर तरी होणे जाईल.
लय गॅरंटी, लय लय.
एकदम मस्त.
तू पण पोर कसलं ऍक्टिव्ह आहे ते.
साईसाठी एका दोन शब्द.
छोटा पॅकेट बडा धमाका साई. हा, आम्ही स्टेजवर पण येतो म्हणलो, कारण लय क्वालिटी विषय येतो.
चालेल, चला आता घरी गेल्यावर भेटू.
मित्रांनो, प्रतीक दादा आपल्या घरी आलेले हे बघा.
मीच आहे. घरात येऊन बसले बाबांना, परत माझा येतो मला आला नाही.
इकडं आहे जय भाऊ, इकडं आहे चांगल्या भाऊ, इकडं आहे दादा. तुमचं नाव काय हो? नाना भाऊ.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सांगळ्या, म्हणजे प्रसिद्ध युट्यूब चॅनलला रजिस्टार. मी यांच्या घरी आलोय. मी तुमचा लाडका सांगळ्या, चांगल्या बोले.
खतरनाक. इकडं प्रतीक भाऊंचे वडील आहे. हा. आणि दादा तुमचं नाव? दादा तुमचं नाव? दराडे भाऊ इथं मस्त पैकी.
अंकलेश्वर मेडिकलचे ओनर.
अखिलेश्वर मेडिकलचे हा. आणि इकडे आपले सुनील आहे, इकडं आदित्य आहे, त्यानंतर विनू आहे आणि मम्मी पिवला सोडून दे.
अरे ते येड्यावानी करते ना म्हणून धरली.
अगं ते सोडून दे, सोडून.
नाव काय त्यांचं?
आदित्य.
आणि इकडं आणि आताच इकडे का? आताच नुकतंच प्रेमाच्या विहिरीतून बाहेर उडी मारलेली आदित्य आहेत पण.
हा.
जाळ.
नाही, दोन शब्द होऊ दे त्याच्यावरून, होऊन जाऊ दे. हा, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे खरं.
स्टेजवर घेतला की.
होऊन जाऊ दे तुम्ही.
हा.
बिनधास्त. तुमचा लहान भाऊ विषय नाही.
कसं असतंय, काय काही लोक पोरी बाई गोळ्या खाते, काय काय लोक फाशी घ्यायला जाते, काय काय लोक असतात काय काय.
हा.
अहो, एवढंच नाही.
हा हा काय काय लोक
हा.
पिऊन फाशी घ्यायचा
काय काय लोक काय काय.
हा.
आमच्या भाऊचा काही विषय नाही.
काहीच नाही.
भाऊ लय भारी, भाऊ म्हणजे एकदम सिस्टीम हँग आहे भाऊ. भाऊसाठी पोरगी जीव जीव देईन, पण पोरीसाठी भाऊ कधी जीव देणार नाही. बरोबर?
एकदम खरंय.
बरोबर का? हा, मग काय काय पोरं जातात ते काय काय पोरला मी सांगतो, असले येड्यावानी करत जाऊ नका, नीट राहा आपल्या घरच्यांसाठी. आणि असल्या पोरी तुम्हाला घर सांगून काय येत जात राहतात, लय लोड घ्यायचं नाही.
आपलं करिअर करायचं.
पहिलं कलियल मग लग्न.
एक खतरनाक.
कमवायचं फक्त आपल्या.
नाही नाही, तुम्हाला बघायचं डायरेक्ट माझ्याकडे बघा. 6-7 महिन्यात रपा विषय केलाय. ईर्षीला भेटला म्हणजे थांबायचं नाही. ईर्ष्येचं जातंय दाखवून द्यायची असेल. हा, इगो हार्ड झाला की बाई आपण काय करू शकतो, काय बी करू शकतो.
हे दाखवून
नाजीला ए मी काय टीव्ही बघतोय का जरा? हा. आपण काय बी करू शकतो दाखवून द्यायचा. मग आड फाटलं म्हणजे कसं आहे, आपण कसं प्रेमापोटी प्रेम आहे प्रेम आहे, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, चल आज नाही ठेवून उद्या नाही ठेवून, काय नसते.
हा प्रेम गेम आहे ना.
प्रेम लय मोठा गेम आहे. म्हणण्यापेक्षा डायरेक्ट झोल म्हणतो, झोल विषय झाला.
झोल विषय डायरेक्ट.
बेकार. आणि जो जो तो झोल मधनं बाहेर निघतो तो थांबत नाही, आणि जो त्या झोल मध्ये गोल झाला तो मिळाला, त्याला काय नाही.
आणि मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की प्रत्येक भाऊची शाखा कोणालाही घ्यायची असेल तर जय भाऊला भेटायचं बरं का.
नाही ना, त्यांना नाही, इकडे घ्या.
हा.
तुम्ही डायरेक्ट ह्या युट्यूबच्या मालकांना भेटा, ते मला कॉन्टॅक्ट करते, कारण ऑलरेडी आम्ही लय लोड मध्ये हाय एवढे शाखा, हाय एवढेच कॉल उचलणं होईना. थांबा, लाईव्ह दाखवतो. मला फोन किती आहेत माहिती का शाखेसाठी आता सध्याला?
हा.
थांबा, हो का, लाईव्ह बघा, 17,969 फोन आहेत. माझा फोन आहे हा पर्सनल, दिसला का?
हा.
एवढे आहेत. ह्याच्यात अजून काय ऍड करू नका तुम्ही. तुमच्याकडे कॉन्टॅक्ट घ्या, एका लिस्टवर लिहा आणि आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा, आम्ही स्वतः त्यांना कॉन्टॅक्ट करतो.
नक्कीच, नक्कीच, काय
आणि कॉन्टॅक्ट होण्या म्हणून कोणी नाराज होऊ नका. तुमच्या भावासारखं आहे मी. कसं थोडा लोड चाललाय अचानक, लय लोड म्हणजे टीम छोटी पडायला लागली आणि कामं मोठी झालं त्यामुळं. आणि जेव्हा सगळ्यांचा नंबर येतो तेव्हा सगळ्यांचा नंबर येईल आणि सुकून सगळ्यांना भेटून जाईल, काय विषय नाही.
पण तुमची एकच टीम लय खतरनाक आहे शेट. हे बघ, ही ही टीम असल्यानंतर काहीच नाही बाबा.
तुम्ही बघितलं ना आता तुमचा डाऊट खाल्लाय माणसाने.
हा, खाल्ला ना.
म्हणतोय, अरे भाऊ 2च किलोमीटर म्हणाले, जंगलात कुठे घेऊन चालला? म्हणजे Z+ security असते. बाहेर बाहेर पण बसले तेव्हा सगळे.
बाहेर पण आहे, बाहेर पण आहे. हा, हे बघा दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव सनी. आम्ही तांडव बाउन्सरची टीम आहे सगळी.
तांडव बाउन्सरची टीम आहे सगळी. आणि भाऊ आहे बारामतीचे सगळे, बारामतीचे आहेत ना? आणि हे भाऊ पण आमचे व्हिडिओ बघतात. भाऊ, व्हिडिओ कसे वाटतात? पण नक्की आहे ना, युट्यूबला पण बघायचं बरं. हा, वहिनी त्यांना पण सांगा. लग्नच नाही का? मग तुम्ही बरोबर, तुमचं पहिले करिअर मग लग्न.
17 वर्षाचा आहे भाऊ.
कोण?
किती? अगं बाय अगं, डायरेक्ट 17 शेट, खतरनाक. 17 मध्ये डायरेक्ट खतरा आहे शेट. हा, पण नाही, खरंच तुमची टीम एक नंबर आहे. तुमचं ते बघितलं आम्ही, आमच्या इकडचे बाउन्सर सुद्धा काही नाही करू शकले तशी तुमची टीम आहे. हा, पिऊ कुठे गेली? हा, चांगला भाऊ, काय म्हणायचं?
काय ना बाबा, एवढं सांगणं नाही का, म्हणजे प्रेमात पडू नका.
अजिबात नाही.
स्वतःच्या पाया उभा राहा.
हा.
म्हणजे आपल्या आपल्या आईबापांनी आपल्यासाठी किती म्हणजे 9 महिने 9 दिवस पोट वागून काय ना बाबा आपला पोरगा किंवा पोरगी शिकावं, काय ना काहीतरी प्रगती व्हावं, यांनी एवढं म्हणजे कष्टान माती खाली एवढंच करा, फक्त आई बाबा नाव रोशन करा. चांगला बोले.
हा.
लक्षात ठेवू, तू नीट वागते सांगितलं. आता मी माझ्या पोटात ठेवलंय, कळलं का?
गेम पलटी झाला.
मागू नको, हा.
प्रतीक भाऊ, कसं वाटलं येऊन?
आहे लय भारी, सुख शांती समाधान. आणि एवढं भारी वाटतंय की हे पोर आता स्क्रीनवर कोण काय म्हणत असं, निगेटिव्हिटी असते, सगळ्यांसाठी असते. म्हणजे हे दोन भावंड आहेत, त्यांनी शून्यातून एवढं सगळं
आपण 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 तीन.
दोन नाही, तीन आहे.
नाही, पण दिसते तुम्ही दोघंच ना ऑनलाईन.
हा.
हे कधी कधी हे प्रेमात होते, आतापासून दिसायला चालू होते. हा, हे दोघं भावंड आपण बघतो पहिल्यापासून. डान्सचे व्हिडिओ वगैरे असतात, लोक कमेंट वगैरे करतात, ते असेल ते असेल, लोकांना मुबारक. पण एक सांगतो, हे दोघं आहेत, वडील नाहीत, हा सगळ्यात मोठा विषय. स्वतःची जागा घेऊन घर बांधणं लय मोठी गोष्ट आहे. हे म्हणजे ज्याला कळलं त्यालाच कळलं. आणि बाबाच्या जेव्हा उड्या मारणार ते मला कधीच कळणार नाही. तुम्ही फक्त असे टायपिंग करून काय ना काय वाईट बोलणार, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीच करू शकत नाही. आणि एक गोष्ट सांगतो, बापाच्या पैशावर तुम्ही दुसऱ्याला नाव ठेवताना म्हणजे तुमचं कॉम्पिटिशन, म्हणजे जे त्यांचं कॉम्पिटिशन तुम्ही नाही, तर तुमच्या बापावर, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही मध्ये झिंगे तिकडचे तिकडच्या वळवळ करणार. विचार करा, घर तुम्ही बांधून दाखवा, घर जागा घ्या आणि घर बांधून दाखवा, मग या सांगायला. मी पण एक व्हिडिओ टाकलेला, फॉर्च्युनर टायमाला निगेटिव्ह कमेंट होत्या, तू एखादा असला घोडा घे, मग मला ज्ञान दे, मग मी बघतो म्हणलं तुझं ऐकायचं का नाही. तुझं कशात काय नाही तुम्हाला सांगतोय वय. अरे डबल चेट.
लय खतरनाक खतरनाक.
पाणी काढलंय माझ्या.
माझ्या माझ्या पण डोळ्यात खरंच पाणी आलंय, मला काय सांगायचं.
भाऊला भेटून कडकडून मिठी घेतो.
बरे नाही, Thank you, thank you. ते विषय एवढाच आहे, लोक बरेच म्हणतात की ब्लॉगिंग चॅनल म्हणजे ड्रामा असतो. म्हणजे मला एवढं, म्हणजे मी पण करायचो ना आधी, आधी काय होतो, मी पण युट्यूब म्हणजे लय नाद होता मला. पण काही गोष्टीमुळे मी सगळं कमावलं, सगळं गेलं, वन टाइम गेलं, एका सेकंदात गेलं. आणि माझ्या समोर सगळं जाताना बघितलंय मी. ती गोष्ट मला माहिती. एक युट्यूब चॅनलच्या मागचं कष्ट, 2-2 तासाचे फुटेज, 15 मिनिटाचा ब्लॉग बनवणं, डोळ्याला चष्मे लागतात. मला चष्मा लागलाय.
मला पण लागलाय.
पण तुम्हाला म्हणजे त्या टायमाला तेव्हा माझा इंटरेस्ट गेला, तसा इंटरेस्ट गेलाच काही गोष्टींमुळे. तुम्ही समजून घ्या, लय झटलो होतो मी युट्यूबला, लय म्हणजे मापाच्या बाहेर झटलो होतो.
ते लय डेंजर विषय होता. लोक डायरेक्ट म्हणतात की ब्लॉग चॅनल किंवा फॅमिली म्हणजे ड्रामा असतो किंवा बळच करते ते. ठीक आहे, ते काय ना, आम्ही काय पत्रिका लिहून दिली नाही आमचे ब्लॉग बघा या, तुम्ही ओपन करून बघताय, कळलं का? बघताय ना, तिथं घाण करू नका. आणि घाण करायची तर कधी मी किंवा बिग बोलला माझ्या आणि तिथं समोर येऊन बोला मला.
बरोबर.
मग आपण चिडू एकामेकाला, घाण वाईट बोलणं काय असतं, कसं असतं, मग सांगा.
बरोबर.
एखादा पुढे चाललाय, क्रिएटर बनवतोय ना, तर त्याच्या मार्गाने बनवून द्यायचं. आणि तुम्हाला जर जमत नसेल, तुम्ही बी बनवा आणि तुम्ही बी मोठे व्हा. हे कोण कोणाला वाईट बोलत नाही तेवढं लक्षात ठेवा. करत्यात स्वतः जीव आजपर्यंत सगळं केलंय, त्यांना व्यवस्थित करू द्या. सपोर्ट करायला जमत नसेल तर मागे बोलू नका, एवढंच आहे. आणि हे मी काय सांगतोय, मी तुमच्यासारख्यांचा विचार करत नाही म्हणून सांगतोय. लोक विचार करतात, निगेटिव्ह होतात, वाईट बोलणारे जावा रे.
जाऊ द्या. मम्मी, तुला कसं वाटतंय?
मला खूप आनंद वाटतो. त्या माणसासाठी एवढी बाहेर गर्दी असते, ते माझ्या घरामध्ये आले, त्याच्यासाठी मला किती आनंद झालेला आहे हे मला माहितीये.
आणि प्रतीक भाऊ?
तुम्हाला कसं वाटलं कमेंट मध्ये मला सांगा की माझ्या घरी प्रतीक दादा आलेले आहे, प्रतीक दादाचे पप्पा पण आलेले आहे इथं, त्यांची पण ओळख करून दिली पाहिजे, बरोबर की नाही?
आणि प्रतीक भाऊ आमची आई आहे म्हणून आमचं आज सगळं काय आहे एकदम व्यवस्थित आहे.
तिच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आहे. आता कमीत कमी तुम्हाला सांगतो, 18 ते 19 वर्ष झाली ती आम्हाला सांभाळते. तिने सांभाळलं आम्हाला, शिक्षण दिलं सगळं एकदम मस्त.
हेच तर लय मोठे ना, हेच तर लय मोठी गोष्ट आहे. आई बाप आहे.
आणि आमचे सगळ्यांचे शिक्षण पण झाले, काम करून झाले सगळे. हा, आम्ही हमाली केली होती पहिले. आम्ही जवळपास 25-25 टनाच्या गाड्या भरायचो, खाली करायचो.
एक एक रुपयासाठी काम केलेले त्यांनी.
दोघं भाऊ.
एक काम करा की तुमची स्ट्रगल स्टोरी कोणाला माहित नाही, एखादा इंटरव्ह्यू म्हणजे जेव्हा होईल ना सांगून टाका, तेव्हा पब्लिक डोक्यावर येईल काय काय लोकांचं डोकं. काय तर लोकांना सगळं चमक दिसते हो, त्याच्या मागची स्ट्रगल स्टोरी कोणाला दिसत नाही. म्हणजे आपण सगळे एकाच बॅकग्राऊंड मधून आलो थोडक्यात, नाही का, जे शून्यातून वर आलेले. आणि जे ऑलरेडी मोठे असतात ना त्यांना कोण काही म्हणत नाही, भाई लय भारी. आणि ज्यांच्याकडे काही नसतं आणि सगळं दिसायला लागलं का नाही, त्यांना पंख फुटतात लगेच. त्यांना माझ्यासारखा पाहिजे मग पंख फाडणारा. हा, चेष्टा नाही.
विषय आडे आहे विडू. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जे व्हिडिओ मध्ये बघतात की यांना असं ॲटिट्यूड आहे वगैरे, असं काहीच नाही बरं का. एकदम राजा माणूस आहे शेठ. खरंय. पण हे पण लय खतरनाक आहे हा. नाही, हे खतरनाक आहे बाबा. नाही, नाथखुळा.
आमचे सगळे ते सोडा, आमचा इथं बघा हिरा परवाच गाडी धडकावली.
नाथ चमकला.
हा, नाही, सिनेमॅटिक आमचा एसके बहुतेक 2-3 ओपनिंग झाले सोबत आहे. आणि माहित नव्हतं की तो करतो, माहित असताना आधीपासून सोबत असता, पण तो आता जे जे रिसेंटचे व्हिडिओ आहेत ना सुकूनचे ओपनिंगचे, सगळे त्याच्याकडे आहे. कारण मला वेळच भेटत नाही, ते सगळे त्याच्या आता ते कामच चालू असेल त्याचं, आहे का? लाईव्ह आहे, इन्स्टंट खेळ.
Instant.
माझी टीमच सगळी जबरदस्त.
ऐका ना प्रतीक भाऊ, तुम्हाला असा घरचा सुकून कसा वाटला?
हे भारी, लय भारी, नंतर सांगतो मी, लय भारी. नाही नाही, करायचं नाही, ब्लॅक टी लय भारी.
आता बा आता ए भूमी, ऋतुवाहिनी, तुम्हाला कसं वाटलं प्रतीक भाऊ डायरेक्ट आपल्या घरी आले?
एकदम भारी वाटलं. आमची इच्छा होती ती पूर्ण झाली.
आणि ती इच्छा पूर्ण किती वाजता झाली माहितीये का? या बघा, इच्छा किती वाजता पूर्ण झाली बघा, 1 12:45 वाजता.
12:45 वाजता अंदाज भाऊ.
अंधारात बघू आणि सुनील भाऊ पण डायरेक्ट आला इकडे आमच्यापाशी डायरेक्ट. झोप लागली तुला. सागर भाऊ पण आहे. तर चला मित्रांनो, असाच व्हिडिओ पूर्ण बघत राहा. काय नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता प्रतीक भाऊ आपल्या आपल्या घरी चाललेले एकदम मस्त पैकी. खरंच भारी वाटलं भाऊ भेटून, एकदम मस्त.
भेटून काय विषय नाही. अशीच प्रगती करत राहा, असे पुढे जात राहा, निवांत राहा, एन्जॉय करा लाईफ आणि ब्लॉग टाकत राहा मजबूत.
एकदम मस्त. चला, बाय गाईज.